आता इथं मस्तपैकी गरमागरम भजी बनवायला सुरू आहे.
नक्की नक्की.
आज एकदम महत्त्वाच्या कामाला गेलतो मी सोनेगाव. काय जाता इथं मम्मी सुरू आहे पालक आपलं शेवग्याची भाजीची भजी बनवायची. आज पहिला भजी बनणार आहे, बघा कसं टेस्ट होते सांगतो तुम्हाला. आता इथं मस्तपैकी गरमागरम भजी बनवायला सुरू आहे.
आप दो ना, आप दो ना.
आता आम्ही सगळेजण भजीचा नाश्ता करणार आहे ना. काहीच आता मला दिलेलं आहे प्लेट मम्मीनं भजी दही चपाती.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हा आलो आलो हा आलो. अरे 2 मिनिटात आलो. हा पडचेल बाय. आमचा शूट आहे एक अतुलचा आणि माझा, तो पटकन आवडतो आणि आम्हाला जरा जायचं पण आहे बाहेर थोड्या उशीर ना. चला शूट आवडतो. काय जे जोरात चपात्या इकडं बघा 6 वाजतात करेक्ट. 6 वाजता चपात्या झाल्या वाटतं, शेवटचा वेळ झालाय. आणि आता पिणार आहे चहा मी. हो चहा आहे तुळशीचा. चहा भजी कोण खाते? नका बाबा, चहा सोबत तुम्ही चहा पिणार फक्त. आज एकदम महत्त्वाच्या कामाला गेलतो मी सोनेगाव. हा आणि आत्ता आलोय. काशी झोप लागली आज खतरनाक. आम्ही भेट झाली सोनेगाव. तू पण दिसलायस मला तिकडे फिरत होतीस कुठे एकटी. आता चहा घेतलाय गरमागरम, थंडीचं वातावरण आहे मस्त. मी जातो आता बाहेर पोर्चवर. मम्मीचा आणि अतुलचं काय सुरू आहे? शूट सुरू आहे. इकडं वातावरण किती चांगलं आहे, थंड फुल थंडी आहे. त्यात चहा. आज स्पेशल शेवग्याची आमटी बनवली. जेवा लागलोय आणि आता मस्तपैकी जेवणाचा टाइम आहे. आज जेवणामध्ये काय बनवलोय? वाव, शूट झालं, शूट अजून आहे. म्हटलं पहिला जेवण घ्या, भूक लागल्या. मग अशी काय खाल्लं नव्हतं, चहा बरोबर बिस्किट वगैरे. सो आता जेवतो.
हळू कर. ए बाहेर गेलो. आई बघ, आई बाहेर घालवलं. आई तुझा भवानी.
How dare you? तुम्हारा कोई हक नहीं बनता कि तुम इतनी खूबसूरत लगो.
मला प्लेट घ्या.
छोड ए छोड ए छोड.
नक्की नक्की नक्की.
तर गाईज, फायनली शूट झाला आमचा. नाईट शूट होता आज सगळेजणांचा. सो आजचा व्लॉग आता आम्ही इथंच एंड करतो. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंद राहा. Bye bye, good night. Good night म्हणल्यानंतर हे बघा, मी राहिलो म्हणून त्याचं घेतलं परत. हा बघा आता TV.